झुंजार न्यूज महाराष्ट्र.
नमस्कार, झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये प्रथम आपलं स्वागत आहे. तर अ, एक शेतकरी कुटुंबातून खडतर असा प्रवास करून एक घडलेलं व्यक्तिमत्व म्हणजे सचिन पिसे, त्यांच्याशी आपण थोडी बातचीत करणार आहोत.
नमस्कार, अ, माझं नाव सचिन पिसे. तर माझा जन्म हा आमच्या मामाच्या गावी झाला. पाच वर्ष पहिले ते पाच पाचवीपर्यंत ही शिक्षण हे माझ्या मामाच्या गावी झालेले. तिथून पुढं काय काळा का कालानंतर आमच्या गावी आम्हाला म्हसवडमध्ये शिक्षणासाठी येऊ लागलं. अशी परिस्थिती आली की माझं शिक्षण अर्धवट सोडावं लागलं. तिथून मला स नोकरी किंवा कामधंदा हे बघण्यासाठी दुसरं काय बघणारं कोण नव्हतं. आई वडिलांच्या ह्याच्यावरती कसं सर्व तिघांचे का तीन तीन भाव मला, त्यांचा सगळा प्रवास करणं आणि आमचं शिक्षण बघणं ह्याच्यामध्ये भरपूर काही फरक होता. त्यानंतर मी मुंबईला सर्व्हिससाठी गेलो. त्यानंतर कुठल्या गाडीवरती किन्नर करणे, काय करणे, अशा बऱ्याचशा गोष्टी पाच सात वर्ष त्यामध्ये निघून गेले. त्यानंतर मी इकडला जॉब आला, फायर फायटिंगचा सर्व्हिससाठी आला, पी डब्ल्यू टीमध्ये कॉल आला, एस टी महामंडळामध्ये कॉल आला. अशा बऱ्याच काही गोष्टी होऊन गेल्या. त्यामध्ये कुणी लाख रुपये माग, कुठं काय कर, या सगळा प्रवास करत करत असताना मग एक चांगली मुंबईमध्ये अशी ह्याच्यामध्ये सर्व्हिस लागली. ती मी विदाउट पैसे देता फ्रीमध्ये. तर माझं गाव हे म्हसवड असल्यामुळे मला काय येणं जाणं काय, माझ्या आईनं माझ्यासाठी भरपूर कष्ट केलं, वडिलांनी कष्ट केलं. शेतामध्ये आई वडिला आईचं जास्त म्हणजे मेहनत आहे. दुसऱ्याच्या रानात खुरपणे जाणे, बांगलणे, घरी येऊन शेरडं घेऊन जाणे, येताना घेऊन येणे, सगळं काय कष्टानं हे सगळं चालत असताना ह्या खडतर प्रवासामध्ये आमच्या आईला जेवढं कष्ट झालं त्यापेक्षाही मला जास्त कष्ट झालं असं जाणवतं की आईला कष्ट होतं म्हणजे आपल्याला कष्ट होतंय. ह्या प्रवाह ह्या विचारानंतर जसं जसं वय वाढत गेलं मग मी विचार केला की आता बाबा हे काहीतरी पुढं काहीतरी केलं करायला पाहिजे. आता आपल्या मागे दोन आपलं काही शिक्षण पूर्ण होऊ शकणार नाही किंवा काय होऊ शकणार नाही. तर मी प्रयत्न केला कुठंतरी काय आपलं तर शिक्षण जास्त नसल्यामुळं म्हणलं आता चला आता मुंबईला जावं आणि काहीतरी कामधंदा करावा, कुठंतरी जॉब करावा. मग कुठंतरी गाडीवरती किन्नरी करणे, कुठे टायर साफ करणे, अशा पद्धतीमध्ये प्रवास केला. त्यानंतर मग लायसन काढले, बॅच काढला, हे अशा अनेक गोष्टी केल्या. त्यानंतर ॲप्लिकेशन केलं.
पी डब्ल्यू टीचा कॉल आला, परत फायर फायटिंगचा कॉल आला, अग्निशामकचा कॉल आला, एस टी महामंडळाचा कॉल आला आणि शेवटी पी डब्ल्यू टीचा फॉर्म भरल्यानंतर तिथं कॉल आल्यानंतर तिथं ज्यावेळेस भरतीसाठी पाठवण्यात ट्रेनिंगमध्ये पास झालं, दोन्ही ट्रेनिंगमध्ये, एक ते अँबॅसिडर गाडी, दुसरी गाडी ते जीप, त्यामध्ये संपूर्ण मुलं झाल्यानंतर ट्रेनिंग घेतल्यानंतर बाबा काचाच्या आतमध्ये त्यांची वार्ता चालली होती, बाबा अमुक अमुक हा ओबीसीचा माणूस पास आहे. तर मी त्या कारणानं ऐकलं, पण त्यांनी बाहेरून काय करावं अपेक्षा करावं की माझ्यासाठी बाबा ह्यांनी लाखभर रुपये भरावे, म्हणजे त्यांची अपेक्षाही. पण माझी परिस्थिती अशी नाही की बाबा मुंबईमध्ये माझं कोण नाही किंवा माझा बँकेचा बॅलन्स नाही किंवा माझं कुठलं बँकेमध्ये खातं नाही, मुंबईमध्ये कोणच नाही ना. इथून जसं गा मुंबई मुंबई गावावरनं जे मुंबईला गेलेला माणूस त्याच्याकडे काय राहणार आहे पुरावा? ना शाळेचा दाखला ना फिकला, गा असाच बोंबलत जाणारा माणूस काय आहे त्याच्याजवळ? त्या परिस्थितीनुसार तरी देखील पन्नास हजार रुपये माझ्या खिशामध्ये घेऊन हे नोकरीसाठी मी प्रयत्न केला. तर तिथं मला बी थोडासा मागं पुढं झाल्यामुळं असा शनिवार होता, शनिवारच्या दिवशी हे झालं, काय म्हणतात त्याला, ट्रेनिंग घेतली गेली आणि सोमवारच्या वेळेस ते लाईव्हमध्ये दाखवण्यात आलं नेटवरती की बाबा ते अमुक अमुक लोक पास झाले. अशा परिस्थितीतून दोन तासाचा प्रश्न फक्त राहिला होता. एक ओळखीचा असं जवळचा व्यक्तिमत्व माणूस, त्याला घेऊन तिथे गेलो, बाबा असा असा प्रॉब्लेम. ते म्हणजे दोन तास अगोदर तुम्ही आला असता तुमचं काम झालं असतं, पैशाचा तर काही हिशोबच नव्हता. अशा परिस्थिती ते झाल्यानंतर ते कॅन्सल तर झालंच. त्यानंतर परिस्थितीनुसार मला नशिबानं दुसऱ्या ठिकाणी चांगली सर्व्हिस लागली विदाउट पैशाची. अशा परिस्थितीचा संघर्ष करत मी आमचा हा प्रवास चालू झाला होता. त्यानंतर गावी आलो, येणं जाणं गावी. तरी माझ्या या जीवनाचा जीवनामध्ये आई वडिलांचा हा सिंहाचा वाटा आहे आणि ह्या प्रगतील जीवनामध्ये ही आईमुळेच, वडिलांमुळेच ही चांगले झालेले आहे.
झाले.
म्हणे मला एक गुरुच्या हिशोबामध्ये समाज कार्यकर्ते राजकुमार डोंबे हे त्यांचा प्रवास मी बेचाळीस वर्षापासून ऐकून होतो, पण माझ्या जीवनामध्ये जेव्हा पाहिला त्यांचा प्रवास खडतर आणि चांगल्या पद्धतीने चाललाय, तर मला बी हीच इच्छा आहे की त्यांच्यासाठी काम करावं, त्यांच्या खाली हाताखाली काम करून जे पुण्य प्राप्त होईल ते त्यांच्या हातून मार्ग करण्याची मला इच्छा खूप आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र ह्या चॅनलनं मला हे बोलण्याचे एक व्यासपीठ दिलेलं आहे, तरी त्या चॅनलचा मी मनस्वी आभार मानतो.
झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये तुम्ही तुमचा जीवन प्रस- प्रवास मांडला त्यासाठी आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
हां.